विधानसभा निवडणुकीमधील विजय साधू संतांमुळे नरेंद्र महाराज यांनी हे वक्तव्य केलं. लाडकी बहीण योजनेचा काहीही परिणाम झालेला नाही असं नरेंद्र महाराज यांनी म्हटलंय. सर्व साधू संतांनी हिंदू समाजातील लोकांना जागृत केलेलं आहे. Ajit पवारांना 10 ते 12 पेक्षा जास्त जागा येतील याची खात्री नव्हती. शिंदेना वाटतंय त्यांच्या योजनेचं फलित, पण असं मुळीच झालेलं नाही. वक्फ बोर्डाला जे अपरिमित अधिकार दिलेले आहेत त्याला आमचा विरोध आहे असं नरेंद्र महाराज यांनी आपली भूमिका व्यक्त केली आहे.
या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये, लोकसभेचं जे इलेक्शन होतं त्यावेळी चित्र वेगळं झालं, परंतु या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये जे चित्र झालेलं आहे ते संघ आणि आम्ही सर्व साधू संतांनी चित्र बदललेलं आहे. हे काही म्हणत की लाडकी बहीण योजना वगैरे, तर त्याचा मुळीच परिणाम नाही आहे. हा परिणाम जो आहे तो आमच्या साधू संतांचा परिणाम आहे. आम्ही सर्व साधू संतांनी हिंदू धर्मातील लोकांना जागृत केलं की आत्ता ही गरज आहे, काळाची गरज आहे, जागृत व्हा, आणि त्याचं हे चित्र दिसतंय. आज राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादीला म्हणजे अजितदादांना सुद्धा खुद्द खात्री नव्हती की माझ्या 10 ते 12 पेक्षा जास्त सीट येतील, ते चित्र बदललं. तर एक जे वक्फ बोर्ड आहे, ह्या वक्फ बोर्डाला आमचा विरोध नाही आहे, मुसलमानांना आमचा विरोध नाही, पण वक्फ बोर्डाला जे अपरिमित अधिकार दिलेले आहेत त्याला पूर्णतः विरोध आहे आणि त्यांच्याबद्दल ही जी मोहीम आहे ती आम्हाला अजून तेज करायची आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही संपूर्ण भारत देशभर हे कार्य करतो आहे की वक्फ बोर्ड जे आहे ते वक्फ बोर्डाला जे अधिकार दिले, उदाहरणार्थ त्याच्यावर जे असणारे अधिकारी जे आहेत ते मुस्लिमच असले पाहिजे, हा काय प्रकार आहे? त्यानंतर ट्रिब्युनलच्या बाहेर न्याय मागायचाच नाही, ट्रिब्युनलच्या नंतर आपल्या लोकशाही पद्धतीनं आम्ही हायकोर्टात गेलो पाहिजे, आम्हाला सुप्रीम कोर्टापर्यंत आवाज उठवण्याची मुभा असली पाहिजे, तो अधिकारच नाही.